नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी सुवंदन पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला माहीतच आहे आपल्या चॅनलवर प्रॉपर्टी संदर्भात सगळे व्हिडिओ येत असतात. आपण जेन्युइन डील्स द्यायचा प्रयत्न करत असतो आपल्याला. पण आजच्या व्हिडिओच्या थंबनेलनी तुम्हाला कळलं असेल की मी आज कोणता विषय घेऊन आलो आहे. तर आत्ता आपण आहोत कोकणामध्ये आणि मी तुम्हाला एक सुंदर दृश्य दाखवतो. पहिलं आहोत भर उन्हामध्ये, तरीही एवढं सुंदर दृश्य आहे की स्किप नाही करू शकत आपण. तर बघा, हा पूर्ण डॅमचा व्ह्यू आहे आणि जे आपण तुमच्यासाठी मँगो घेऊन येणार आहोत, आंबे घेऊन येणार आहोत, हे आपल्या फळबागेमधले आहेत. खूप मोठी बाग आहे आपली तिथे आणि त्या बागेतले आंबे आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. आणि आमची गॅरंटी आहे, जर तुम्ही एकदा हा आंबा खाल्ला किंवा आमच्याकडून मागवला ना, तर तुमची दरवर्षाची ऑर्डर ही आमच्याकडे कन्फर्म होणार आहे. आणि पूर्ण बागेला ह्या धरणाचं पाणी असतं किंवा बागेला दुसऱ्या पाण्याच्या सोय आहेत. त्यानंतर आंब्याचा आंब्याची जी क्वालिटी आहे ती खूप जबरदस्त आहे. सॉईल तिकडची आहे जी त्या आंब्याची लागवड झाली तिकडची सॉईल आहे ना, ही पण खूप सुपीक आहे. त्यामुळे आंब्याचं उत्पन्नही बऱ्या प्रकारात होतं, बऱ्या प्रमाणात होतं. तर मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सगळं दाखवणार आहे. म्हणजे मोहर, आत्ता मोहर लागला आंब्याला, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे जेव्हा आंबा कैरी लागेल आणि कैरीची फुल साईज, त्याच्यानंतर मग शेवटचा जो आंबा निघेल आपल्या ह्या फळबागेतून, हे सगळं. आणि तुम्हाला आमच्याकडून जर आंबा मागवायचा असेल तर तुम्ही आम्हाला कसा संपर्क करू शकता, ह्या सगळ्या गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये आपण मेन्शन करणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला हेही सांगणार आहे कशा प्रकारच्या कुठपर्यंतच्या ऑर्डर आम्ही स्वीकारतोय आणि कशा पद्धतीने स्वीकारतोय. आणि फळबागेची पण मी तुम्हाला माहिती देईल की आपण जास्त प्रमाणात केमिकल यूज नाही करत आहोत, जेवढं गरजेचं आहे त्या प्रकारे आपण ही बाग डेव्हलप केलेली आहे आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर चला आता जाऊया बागेकडे. इथून समोरच जी दिसते ही पूर्ण आपली बाग आहे. तर तिकडे आहे डॅम आणि आता आपण पोचलेलो आहोत बागेमध्ये आपल्या. तर जो मोहर आलाय तो मी तुम्हाला दाखवतो आणि बाग दाखवतो आपली. बघा, जुनी झाडं आहेत पूर्ण बागेमध्ये, वेल डेव्हलप्ड. तर अशा प्रकारे पूर्ण परिसरामध्ये आपली बाग पसरलेली आहे. तिकडे वरती दिसतात ती घनदाट झाडी, तिथे पण आपली पूर्ण बाग आहे. म्हणजे ते सगळे आंबेच आहेत आणि एक मोहर हा पूर्ण बहरलेला आहे झाडांना, सगळ्या झाडांना मोहर आलाय हे बघा. आणि एक महिन्यामध्ये कैरी लागेल याला, एक महिन्याच्या आतच लागेल.
तर सगळ्या झाडांना मोहर आलेला आहे आणि बऱ्यापैकी यावेळी ही आंबे लागणार आहेत. आणि आपण ऑलरेडी सगळीकडे आंबे सप्लाय करतोय, म्हणजे तुम्हाला जर होलसेल दरामध्ये जरी हवे असतील तरी तुम्ही आमच्याकडे येऊन घेऊन जाऊ शकता. तुम्हाला जवळून दाखवतो हा मोहर, बघा किती सुंदर क्वालिटीचा मोहर आलेला आहे. आणि आपल्या इकडे म्हणजे जी ज्या झाडांना गरज आहे ना त्याच झाडांवर केमिकलचा फवारणी, म्हणजे जी केमिकलची फवारणी असते ही केली जाते जर गरज असेल तर, पण मॅक्सिमम आपल्या झाडांना गरज पडत नाही त्याची. आणि आ यावर्षी तरी एवढी गरज पडलेली नाही आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो इकडे मासक्या फिरतात बारक्या बारक्या, तुम्हाला आवाज येईल. तर ह्या ज्या माश्या आहेत ह्या पाहिजे असतात. आणि जे म्हणजे पूर्ण बाग ज्यांनी डेव्हलप केले त्यांनी आता मला अजून एक गोष्ट सांगितली जी मला स्वतःला माहीत नव्हती, की ह्या मोहरमध्ये मेल फिमेल असतो आणि मग ह्या माशा त्याला एकत्र करण्याचं काम करतात आणि त्याच्यामुळे एक चांगला आंबा तयार होतो. म्हणजे ही गोष्ट मला तरी माहीत नव्हती. तर बघा अशी बाग आहे पूर्ण, हे सगळे कलमाचे आंबे लागलेले आहेत आणि प्रत्येक आंबा हा हे स्पेसिफिक डिस्टन्सवर आहे, जसं पाहिजे तसं आहे, त्यामुळे इकडचं फळ चांगलं येतं. तर मंडळी मी तुम्हाला आंब्याचा बहर दाखवला, आता तोच व्हिडिओ आपण कंटिन्यू करतोय. जो मोहर आलेला आंब्याला त्या जसं मी तुम्हाला दाखवलेलं, आता पूर्णपणे आंबा रेडी होत आलाय. पूर्ण झाडं ही आंब्यानी भरलेली आहेत, आता पूर्ण मोठी मोठी फळं लागलेली आहेत. आणि आता जी सावली तुम्हाला दिसते, सुंदर असा वारा सुटलाय. हे मी आंब्याच्या फार्ममध्ये उभा आहे, आंब्याच्या बागेमध्ये, आणि माझ्यावरती तुम्ही पाहू शकता पूर्णपणे पसरलेलं असं Ratnagiri Hapusच्या कलमाचं झाड. तर मी तुम्हाला आता पूर्ण आंबे दाखवतो कशा प्रकारचे आंबे लागलेले आहेत. त्या झाडांना आम्ही कमीत कमी केमिकल वापरतो आणि झाडं ही बऱ्यापैकी जुनी आहेत, त्यामुळे ह्याचं फळ हे खूप उत्तम आहे, उत्तम प्रकारचं आहे. आणि तुम्हाला जे मार्केटमध्ये आंबे मिळत आहेत ते वेगवेगळे प्रकारचे आहेत. आत्ता जे मार्केटमध्ये अवेलेबल असतात, जो फर्स्ट लॉट येतो त्याच्यानंतर अजून पावसाळ्यापर्यंत आंबे येत असतात शहरांमध्ये. तर मी तुम्हाला झाड दाखवतो पहिलं, त्याच्यानंतर जे आपले टीम मेंबर आहेत ज्यांची बाग आहे त्यांच्याशी आपण बोलूया की कोणकोणत्या प्रकारचे आंबे मार्केटमध्ये येतात आणि तुम्हाला कसे आंबे ओळखू शकता तुम्ही की अस्सल Ratnagiri Hapus जो आपल्या कोकणाच्या मातीतून आपल्याला खायला मिळतो, म्हणजे जो अस्सल कोकणाच्या मातीतला आंबा आहे हा कसा ओळखावा हे आपण ह्या आंब्याचं झाड पाहिल्यानंतर जाणून घेऊया. तर आता मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे पूर्णपणे झाड बहरलेले आहे ते.
बघा, तुम्ही झाड पाहून अंदाज लावू शकता की तुम्हाला किती उत्तम प्रकारचं फळ किंवा आंबा मिळणार आहे तो. बघा, पूर्ण झाड भरलेलं आहे आंब्यांनी. वाव, किती सुंदर वाटतं बघायला जेव्हा तुम्ही डायरेक्ट आंब्याच्या फार्ममध्ये येऊन स्वतः डोळ्यांनी एवढे लागलेले Ratnagiri Hapus पाहता तेव्हा. तर बघा, अशा प्रकारे पूर्ण आंब्याचं झाड हे भरलेलं आहे आणि उत्तम प्रकारचे आंबे आपण तुम्हाला देत आहोत. इथून झूम करून दाखवतो बघा. तर हे बघा, आता ह्या आंब्याला जो कलर आला आहे ना वेगळा, म्हणजे हा पिकलेला नाही आहे, पण जेव्हा हा कलर येतो तेव्हा ही फुल साईज असते आंब्याची, ह्याच्यावरती मग साईज जात नाही, असा प्रकार आहे तो. आता मला नदीम साहेबांनी सांगितलं, म्हणजे ही बाग मेंटेन करते ज्यांची बाग आहे. तर आता आपण बाकीच्या गोष्टींबद्दल चर्चा करूया. तर आता आपण जाणून घेऊया की शहरांमध्ये जे आपण आंबे खातो किंवा जे फर्स्ट सीझनला येतात त्यांचे प्रकार काय असतात, कोणकोणत्या प्रकारचे आंबे येतात. कारण आपल्याला फक्त हापूस मार्केटमध्ये आला की पहिला बॉक्स उचलायचा असतो हे आपल्याला ठाऊक असतं, कारण आपल्याला आवड असते हापूसची भरपूर जणांना, आणि जास्त करून जी गुजराती कम्युनिटी आहे ह्यांना तर खूपच आवडतो हापूस. कारण मी मुंबईला राहतो, मला माहीत आहे मार्केटमध्ये हापूस आला की तो पहिला माझ्या शेजारी जे गुजराती राहतात त्यांच्या घरी पाहायला मिळतो आणि लहानपणापासून पहिली पेटी त्यांच्या घरी असते. आणि आता आपण जाणून घेऊया कोणत्या प्रकारचे आंबे आहेत, हापूसमध्ये कशा कशा जाती आहेत त्या, आणि कसे आंबे ओळखायचे असतात. तर नदीम साहेब, ह्यांना तुम्ही माझ्या प-, पहिल्या पण व्हिडिओमध्ये पाहिलं असणार, ज्याच्यामध्ये आपण ॲग्रिकल्चर फार्म हे डेव्हलप करायला घेतोय. ज्यांचे फार्म असेच आहेत, उजाड आहेत, त्यांना आपण डेव्हलप करायला घेतोय. अशाच प्रकारे आपण त्यांचं प्लांटेशन करून त्यांच्यातून काहीतरी रेव्हेन्यू मिळावा लोकांना याचा प्रयत्न करतो आहोत कोकणामध्ये. आणि त्यातच तुम्हाला प्लांटेशन जर तुम्ही केलं तर कोकणाच्या सुंदरतेमध्ये अजून भरही पडेल, तसा आपला एक प्रामाणिक प्रयत्न आहे. तर नदीम साहेब आता आपल्याला सांगतील, नदीम साहेबांच्या बागा आहेत या आंब्याच्या आणि हे सगळीकडे सप्लाय करतात. तर नदीम साहेब, कोणकोणत्या प्रकारचे हापूस असतात मार्केटमध्ये?
मार्केटमध्ये बघायला गेलं तर जास्त तर आपला रत्नागिरीच हापूस असतो आणि आता त्याचं एक कॉम्पिटिटर म्हणून आलेलं आहे कर्नाटकचा हापूस.
हां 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 कर्नाटक हापूस.
कर्नाटक हापूस.
पण कर्नाटक हापूसमध्ये एवढी चव नसते, कारण की हां दिसायला आंबा मोठा असतो, पण जे आपल्या रत्नागिरी हापूसला जी सुगंध आहे ती त्याच्यात ती नसते.
अच्छा. हां. अच्छा, म्हणजे रत्नागिरी हापूसचा स्मेलच वेगळा असतो त्या.
इसमाच वेगळा असतो तो.
हां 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 हां. मग तू कसा ओळखायचा कर्नाटक हापूस?
हां, जी लोक रेग्युलरली हे रत्नागिरी हापूस जे खाणार आहेत ना लोक, ते त्या आंब्याला बरोबर ओळखणार ते.
हां हां. अच्छा, त्यांना बरोबर समजेल तो.
हां हां, त्यांना बरोबर त्याच्यात चवच वेगळी असते त्याची.
अच्छा.
हां,
आणि हापूस आंब्यामध्ये किती प्रकार येतात? म्हणजे वजनाच्या हिशोबाने असतो आपला Ratnagiri Hapus का कसं काय मार्केटमध्ये कसा आपण कोणत्या दराने किंवा कसा सर्क्युलेट करतो त्याला?
नाही, Ratnagiri Hapus हा डझनच्या हिशोबावर असतो आणि कर्नाटक हापूस जो येतो तो किलोच्या ह्याच्यावर येतो.
हां. अच्छा, हा फरक आहे.
हां हा फरक आहे. आणि रत्नागिरी हापूसपेक्षा कर्नाटक हापूस स्वस्त आहे.
अच्छा, पण कर्नाटक हापूस हा Ratnagiri Hapus बोलून विकतात मार्केटमध्ये?
हां आणि हां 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 कारण की मार्केटमध्ये तो क कर्नाटक आंबा आल्यानंतर के किलोमध्ये येतो तो, आणि रत्नागिरी माल रत्नागिरीचा माल चालू झाल्यानंतर तो किलोचा माल या रत्नागिरीच्या बॉक्समध्ये, म्हणजे दोन डझनचा जर बॉक्स असला तर त्याच्यात पाच सहा आंबे क कर्नाटक हापूस टाकतात त्याच्यात.
हां. हम्म. हां हां. अच्छा, मिक्स करून विकतायत मार्केटमध्ये, म्हणजे लोकांना कळायला नको की त्याच्यामध्ये.
हां, मिक्स करून विकतात ते मा मार्केटमध्ये. हां, लो लोकांची फसवणूक करतात त्याच्यात असं.
हां. ओके. हां, बरोबर. ते विषय गेल्या वेळी गेल्या वर्षी पण झालेले.
हां
मला वाटतं रत्नागिरी साईडलाच भरपूर असे स्टॉल वगैरे जे आपली कोकणी माणसं आहेत त्यांनी उद्ध्वस्त केलेले, कारण चुकीचं सांगून आंबा विकतात. जर तुम्ही कर्नाटकचा हापूस विकता तर तुम्ही सांगा कर्नाटकचा हापूस आहे.
हां,
जर तुम्ही रत्नागिरीचा हापूस म्हणजे कोकणातला हापूस अल्फान्सो हा विकताय तर तुम्ही क्लिअर कट करून सांगा, त्याच्यामध्ये हे करू नका, मी काय बोलतात त्याला, मिलावट करू नका त्याच्यामध्ये. तर आता मला सांगा नदीम साहेब, मला एक प्रश्न आहे, म्हणजे मी शहरातलाच आहे, म्हणजे आपल्या आपला काय विषय नाही, तुम्ही या बागा पहिल्यापासून पाहिल्यात, तुम्ही यांना जपताय, तर Ratnagiri Hapus हा मार्केटमध्ये वेगवेगळ्या दरांनी मिळतो का सगळ्यांचा दर एकच आहे का साईजच्या हिशोबाने दर ठरतात?
बरोबर. नाही, साईजच्या हिशोबाने त्याचे दर ठरतात, पण सुरुवातीला कसं देवगड वगैरे हा आंबा लवकर येतो.
हां. अच्छा, मग देवगड हापूस हा वेगळा आहे का?
हां, मार्केट नाही नाही, देवगड फक्त नाव वेगळं नाव, हां ते हां.
नाव, जागेचं नाव देवगड आहे म्हणून देवगड. हां, मी कॅज्युअली प्रश्न विचारतोय, मला माहीत आहे, पण मी तुमच्यासाठी प्रश्न विचारतो, कदाचित तुम्हाला पण हे प्रश्न असतील.
<laughs>
हां
देवगडचा आंबा सर्वात अगोदर येतो मार्केटमध्ये, त्यामुळे कसं त्यांना रेट जास्त भेटतो सुरुवातीला मार्केटला आल्यामध्ये.
हां, बरोबर. हां
आपल्या भागातला म्हणजे त्याच्यानंतर रत्नागिरी आला, आपला बाणकोट वगैरे हे हा भाग आला, मंडणगड वगैरे हा भाग आला, ह्या थोडा उशिरा जातो.
हां हां.
म्हणजे तुम्हाला सांगतो साधारणतः आपल्या जानेवारीमध्ये जर देवगड चालू झाला तर मंडणगड, रत्नागिरी वगैरे हा भाग जो आहे तो फेब्रुवारीच्या सुरुवातीला चालू होतो.
हम्म. अच्छा,
हां, जानेवारी आणि फेब्रुवारी ह्याच्यात देव देवगडचाच म्हणजे शक्यतो ऐंशी टक्के पहिला माल देवगडवाल्यांचाच असतो.
म्हणजे पहिला फेज मार्केटमध्ये देवगडचा असतो. हां. अच्छा, ओके.
देवगड, सिंधुदुर्ग ह्या ह्या भागातला असतो. वेंगुर्ला हां हां ते तो ल लवकर आंबा येतो त्या साईडला, त्यामुळे त्यांना रेट जास्त भेटतो.
तिकडे लवकर आंबा येतो. हां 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 हां. आणि जो पावसाळ्यापर्यंत हापूस येतो मार्केटमध्ये तो कोणता?
पावसाळ्यापर्यंत हापूस येतो तो आपल्या आपल्याच या याच्यातच.
तो हाच ना? म्हणजे प्रत्येक लोकेशनच्या नुसार ते आंब्याचं जसं पीक येतं, जसा आंबा येतो झाडाला तसा तो सप्लाय होत राहतो मार्केटमध्ये.
हां हां, सप्लाय होत राहतो तो, असं आहे.
हां हां हां
आणि तुम्ही आता जर म्हणजे समजा एप्रिल मे महिन्यात गेल्यात तर तुम्हाला रेट थोडा कमी भेटतो.
हां. अच्छा, पहिल्या हापूसपेक्षा.
हां हा, प- पहिल्या हापूसपेक्षा रेट तुम्हाला कमी भेटतो. का कारण की त्या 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 टायमात कशी एप्रिल मेमध्ये सर्व बाजूने आवक चालू होते आणि त्यामुळे रेट कमी होतो.
म्हणजे जो देव हं. बरोबर. मार्केटमध्ये फळं जास्त येतात, आंबा जास्त येतो, त्यामुळे तुम्हाला स्वस्त मिळतो.
हां, जास्त येतो, स्वस्त.
आणि स्टार्टिंगला जो देवगडचा येतो तो तुम्हाला महागच मिळतो, कारण बाकीचा सगळा माल हा थोड्या कालावधीनंतर मार्केटमध्ये येणारा असतो.
हां, आणि त्याच्यात एक गोष्ट आहे की जो पहिला माल जो येतो सुरुवातीचा माल, त्यांना रेट भेटतं, रेट भेटतं, स- सर्व काय त्यांना भेटतं, पण जी चव एप्रिल आणि मे महिन्याच्या आंब्यात आहे ती चव गिरायकाला त्या टायमात नाही भेटणार.
हं. हां. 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 अच्छा, ओके.
हां, कारण की त्या टायमात कसं असतं, पूर्ण माल तो तयार नसतो.
अच्छा.
हां, लोक म्हणजे बागायतदार काय किंवा कुणी जी बागायत घेतलेली असते आ आंबे उतरायसाठी, ते आपला पैसा बनवायसाठी माल एकदम का काढतात ते.
हां हां. अच्छा अच्छा, म्हणजे तो तयार व्हायच्या पूर्वीच मार्केटमध्ये गेलेला असतो असं म्हण.
हां, हा आपला दहा दहा पैसे तयार असतो.
दहा, अच्छा, दहा पैसे, दहा टक्के तयार.
<laughs> दहा हा दहा दहा टक्के तयार असतो तो.
हां, ओके.
<laughs> हा, एप्रिल एप्रिल आणि मे महिन्यातलं जर खायचं रेट रेट पण कमी आणि आंबा पण चांगला असतो असं आहे.
म्हणून ह्या सीझनचा आंबा अजून चांगला, अजून चव. हां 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 हां. आता मी अजून एक गोष्ट क्लिअर करतो, आम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना टार्गेट करायचं नाही आहे किंवा आम्ही करतही नाही आहोत. जे मार्केट आहे ते आपण सांगतोय. अं, ज्यांना अं, ज्यांचं फळ लवकर येते ते लवकर मार्केटमध्ये सप्लाय करतात, ज्यांच्याकडे फळ लेट येते ते लेट मार्केटमध्ये सप्लाय करतात. तर तो हा फक्त हा एकच विषय आहे. आणि अं, नदीम साहेब, आपल्या अं, बागेचा आंबा का, म्हणजे ह्याच्यामध्ये काय एवढी खासियत आहे? म्हणजे मी आता समजा एकदा खाल्ला तर अं, ह्याच्यामध्ये तुम्ही काय खासियत सांगू शकता की तुम्ही झाडं कशी जोपासलीत किंवा ह्याच्यावर जे फवारणीचं प्रमाण आहे ते कसं असतं, झाडं कशी जुनी आहेत आणि ह्याचं फळ कसं काय एवढं चांगलं? रत्नागिरीची माती आहे ही.
रत्नागिरीची माती आहे, त्याचं वैशिष्ट्य म्हणजे की आपला जो हा भाग आहे हा डोंगराळ भाग आहे.
हां हां
आता जर तुम्ही नदीकाठची जर झाडं बघितली ना तर त्याच्यावर बऱ्याच टाईपच्या म्हणजे रोग असतात त्या झाडांवर, कारण की हां कारण की दव वगैरे जी असते ती ते खार वगैरे ते जास्त असतो त्याच्यावर, आणि डोंगराळ भागात तेवढा नसतो.
हां. अच्छा. हां हां हां. म्हणजे द दमट हवामान आणि आपलं हवामान इथलं, ह्या हवामानावर पण फरक पडतो.
हां हां डोंगराळ भागाला कशी गरमी जास्त असतं, त्यामुळे रोग कमी असतात तिथं.
हां. हम्म, हम्म, हम्म. हां हां हां, बरोबर बरोबर.
हां, आणि नदीकाठची जी झाडं असतात त्यांना रोग जास्त असतो.
हम्म. दमट हवेमुळे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण असतं.
हां, दमट हवामुळे. आणि डोंगराळ भागातले जे झाडं आहेत त्यांना त्यांचा आंब्याचं चव पण वेगळं असतो. हां, आणि त्याच्यात हां आणि ते त्याच्यात आहे ना, जे आतमध्ये जे आपण चाकी म्हणतो तो प्रमाण पण त्याच्यात कमी असतो डोंगराळ भागातल्या ह्याच्यात.
अच्छा, मग हा एक फरक आहे. हां हां हां.
हां
अच्छा, म्हणजे तो आपण आंबा जेव्हा कापतो तेव्हा आतमध्ये काही काही आंब्यांना त्या जाड्या रेषा रेषा म्हण गाय, हां हां हां, तर त्याच्यामध्ये फरक असतो.
हां गायर गायर असतं, गायर गायर असतं त्याच्यात, गायर म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये फरक असतो.
हां, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला गर वगैरे म्हणू शकतो ना, आंब्यातला गर जो आपण खातो त्याच्यामध्ये फरक असतो.
डोंगराळ भागातल्या हां
आणि एवढ्या भागातले Ratnagiri Hapus आहेत, आपण याला रत्नागिरीच म्हणतो किंवा हापूसच म्हणतो, म्हणजे हापूसच म्हणतो आपण याला, तर प्रत्येक हापूसच्या चवीमध्ये फरक असू शकतो.
हो बरोबर, हां बरोबर असतो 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 कारण की प्रत्येक आता मला रायगडच्या तुम्हाला आंब्याची चव वेगळी भेटेल.
अस असतो. अच्छा.
हां, कारण की तिथले क्लायमेट वेगळं आहे, तिथली माती वेगळी आहे.
हां हां
रत्नागिरी तुम्ही रत् रत्नागिरी भागात आलात की तिथली माती वेगळी आहे, क्लायमेट वेगळं आहे.
हां. ओके.
हां
<laughs> मग आणि तुम्ही मला गेल्या वेळी सांगितलेलं की एक नंबरचा आंबा, दोन नंबरचा आंबा, तीन नंबरचा आंबा असे तुम्ही डिवाइड करतात, म्हणजे ते साईजच्या हिशोबाने ना, तसं असतं ते.
डिवाइड करतो साईज साईज वाईज साईज वाईज.
म्हणजे मग त्याला डझनमध्ये फरक पडतो ना, म्हणजे एक नंबरचा आंबा सगळ्यात मोठा.
आपली आपली पॅकिंग जी आहे ना, आम्ही दोन डझनच्या ह्याच्यातच बॉ बॉक्समध्ये पॅकिंग करतो.
हां. ओके.
हां, जो एक नंबर आंबा आहे तो आपला अडीचशे ग्रामच्या वर असतो.
हां.
हां, प्रत्येक हां प्रत्येक प्रत्येक आंबा तुम्ही चेक करून घ्यायचा.
अच्छा, म्हणजे पाव किलोच्या वरती एक फळ असतं. हां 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 हां.
आम्ही स्वतः बॉक्स भरताना ते काट्यावर हा काट्यावर टाकतो आणि नंतर त्याच्यात पॅकिंग करतो.
वजन करून. क्या बात आहे. हां, मस्त.
हां, आणि जो दोन नंबर आंबा आहे, दोन नंबर आंबा आहे तो दोनशे दोनशे ग्राम ते अडीचशे ग्रामच्या थोडा खाली, म्हणजे दोनशे तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचवीस ह्या ह्या रेंजमध्ये असतो.
हां हां. ओके ओके ओके. म्हणजे त्यानुसार त्याचं डिव्हिजन केलं जातं, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
हां हां नियोजन. आणि आणि तीन नंबर जो आहे तो एकशे पंच्याहत्तर ते दोनशे ग्रामपर्यंत.
हम्म. अच्छा, तीन नंबर.
हां, तीन नंबर तीन नंबर जो आहे तो तुम्हाला अडीच डझनची भरती भेटेल.
ओके ओके.
हां, दोन डझनचाच बॉक्स, पण साईज लहान असल्यामुळे त्याच्यात आपण अडीच डझन भरतो.
हां हां. ओके, समजलं. म्हणजे जास्त भरता तुम्ही.
हा, जास्त भरतो.
हां. तर बघा, अशा प्रकारे आंब्याच्या बागेची काळजी पण घ्यायला लागते तेवढी, त्याच्यामुळे केअरटेकर वगैरे इकडे सांभाळायला असतात, त्यांना अपॉइंट करायला लागतं. म्हणजे बाग मेंटेन करणं किंवा सांभाळणं हे एवढं इझी नाही आहे. चार महिने त्यांना फिक्समध्ये ठेवायला लागतं इथे, कारण जनावरं आणि बाकीचे चोर वगैरे असतात जे फळांची चोरी करून घेऊन जातात, त्यांच्यापासून संरक्षण म्हणून हे करायला लागतं.
तर नदीम साहेबांनी आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. आशा करतो तुम्हाला ही व्यवस्थित माहिती मिळाली आणि ज्या गोष्टी तुम्हाला माहीत नसतील त्याही माहिती झाल्या असतील की आंब्याचं फळ हे कोणकोणत्या प्रकारचं असतं, कसं असतं, कसं ओळखायचं वगैरे. आणि आता मी सांगतो तुम्हाला किंमत. ही किंमत जरा फ्लक्च्युएटिंग आहे, म्हणजे जसं मार्केट चाललं आहे तशी किंमत आहे. होलसेल मार्केटची किंमत वेगळी आहे आणि रिटेल मार्केटची किंमत वेगळी आहे. तर तुम्हाला किंमत जाणून घ्यायची असेल की आता तुम्हाला कुठे आंबा पाहिजे किंवा तुम्ही इथे येऊन घेऊन जाणार आहेत का होलसेलमध्ये, तर होलसेलमध्ये किती क्वांटिटीमध्ये नेणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर किंमत डिपेंड करेल आंब्याची किंवा डझनची किंवा बॉक्सची. तर ते आपण तुम्हाला ह्या दिलेल्या नंबरवर फोन केल्यानंतर नक्की सांगू. तर नदीम साहेब धन्यवाद. <laughs> खूप सुंदर बाग तुम्ही बनवले आणि आमच्या व्ह्युअर्सना चांगली माहिती दिली त्याबद्दल. तर आता वेळ झाली तुमचा निरोप घ्यायची. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी म्हणजे रिअल इस्टेटचे डील्स, प्रॉपर्टीज आणि जेन्युअन डील्स तुम्हाला पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर लवकरच भेटू कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.